नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. विट्यात ईव्हीएम मशीन वापराच्या निषेधार्थ सर्वपक्षीय विरोधकांनी जोरदार हल्लाबोल केलाय. माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख आणि वैभव पाटील यांच्या नेतृत्वाखाली निषेध मोर्चा काढण्यात आलाय. खानापूर मतदारसंघातील सर्वपक्षीय विरोधकांनी तहसीलदारांना ईव्हीएम मशीन हटवण्याचे निवेदन दिलंय. ईव्हीएम हटाव देश बचाव या घोषणांनी छत्रपती शिवाजी महाराज चौक अक्षरशः दणाणून गेलाय. यावेळी कार्यकर्त्यांनी प्रतिकात्मक ईव्हीएम मशीन पेटवून देत जोरदार घोषणाबाजी केली आहे. तसेच आमदार सुहास बाबर यांनी बॅलेट पेपरवर निवडून यावे, आपण राजकारण सोडू असे आवाहन संग्राम माने यांनी दिलंय. निवडणूक आयोगाने ईव्हीएम मशीनचा वापर बंद करावा या मागणीसाठी विटा शहरात माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख, युवा नेते वैभव पाटील आणि संग्राम माने यांच्या नेतृत्वाखाली आज निषेध मोर्चा काढण्यात आला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज चौकात काही कार्यकर्त्यांनी प्रतिकात्मक ईव्हीएम मशीन पेटवून देत शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली.
माझं विरोधकांना सांगणं आहे, बाबांनो, तुमच्यात जर दम असेल, तुमच्यात जर खुमखुमी असेल, बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या. तुम्ही जर जिंकला अठ्ठ्याहत्तर हजार मतानं, राजकारणातनं संन्यास, मी राजकारणात येणार नाही. प्रसाद.
चोवीसला झालेल्या या विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर तुमच्या सर्वांच्या लक्षात असं आलं असेल की सर्व महाराष्ट्रामध्येच ई व्ही एम संदर्भात लोकांच्या मनामध्ये शंका निर्माण होण्यासारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे. खानापूरच नाही तर मी संपूर्ण जर तुम्ही बघितलं असेल महाराष्ट्रातल्या अनेक मतदारसंघामध्ये आकड्यामध्ये असणारे तफावत, एखाद्या बूथला जेवढं मतदान झालं त्याच्यापेक्षा जास्त उमेदवारांना मतं मिळाले. काही ठिकाणी उमेदवारांचे हक्काचे मतदान असताना सुद्धा काही उमेदवारांना त्या बूथवर शून्य शून्य मतदान मिळाले. अशी विदारक आणि धक्कादायक परिस्थिती आपल्या सगळ्यांच्या निदर्शनास आलेली आहे. ई व्ही एम बद्दल सर्वांच्या मनामध्ये आता इतकी प्रचंड शंका आहे की त्या शंकेच्या हिशोबानं माझ्यासारख्या एखाद्या कार्यकर्त्याला वाटतं की भविष्यात ई व्ही एम जर असेल तर उमेदवारी करायची का नाही, निवडणूक लढवायची का नाही, अशी परिस्थिती आमच्या सगळ्यांच्यावरती येऊन ठेपलेली आहे. मग जर लाडक्या बहिणींच्या मतावरती तुम्ही ई व्ही एमचा घोटाळा जर झाकणार असाल तर ह्याचा जाहीरपणे आम्ही निषेध करतो.
आम्ही आमच्या परीनं लोकशाही मार्गानं ह्याच्या विरोधात आवाज उठवायचा प्रयत्न करतोय. आम्हाला माहिती आहे त्याच्या मर्यादा आहेत, शंभर टक्के मर्यादा आहेत, कारण हा मोठा स्कॅम आहे. हा काही एका खानापूर विधानसभा मतदारसंघात घडलेला नाही आहे, तर महाराष्ट्रात अनेक ठिकाणी हा घडलेला आहे. हे स्कॅम आहे, याच्या विरोधात जिकडे तिकडे आता जन आंदोलन उभा आहे. पण एक तुम्हाला सांगतो, हे जे तुमचं वागणं आहे हे सत्ताधारी लोकांचं, याचा परिणाम फार विदारक आणि वाईट होणार आहे. भविष्य काळामध्ये या देशात लोकशाही शिल्लक राहते की नाही अशी परिस्थिती होईल. चांगले चांगले लोक या राजकारणात अलिप्त राहतील, नवीन लोक मतदानाला येणार नाहीत. आहे या लोकांनी आता म्हणजे माझ्या मते राजकारण बंद करून टाकावं का परिस्थिती निर्माण होईल.